आणि बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. लोकलमधून धूर निघाल्यानं पनवेलच्या एका रेल्वेमध्ये गोंधळ उडाला. प्रवाशांचा हा गोंधळ उडाला. लोकलमधून जाणाऱ्या हार्बर रेल्वे मार्गावरची ही घटना समोर आली. कुर्ला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक सात वरची ही घटना आहे. मुंबईच्या हार्बर लाईन लोकल ट्रेनमध्ये धूर निघत असल्यानं काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली. प्लॅटफॉर्म क्रमांक सात वरती उभ्या असलेल्या पनवेलकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमधून धूर येऊ लागल्यानं कुर्ला फलाट क्रमांक सात वर गोंधळ उडाला. सर्व प्रवासी जीव वाचवण्याकरता रुळावर धावू लागले. सध्या एफ आय आर आणि जी आर पी एफ घटनास्थळी हजर आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. शुभम, आत्ताच आपण आपल्या प्रेक्षकांना सांगितलं की कशा पद्धतीनं ही आग लागली होती त्या ठिकाणी म्हणा किंवा हा धूर येत होता. आत्ता त्या ठिकाणची काय स्थिती आहे आणि रेल्वे सेवेवर काही परिणाम होतोय का, तसंच हा धूर नेमका कशामुळे आला या संदर्भातली काही माहिती मिळतेय का?
अगदीच प्रशांत सर, आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस असं आढळलेलं आहे की काही तांत्रिक बिघाड झाला होता ट्रेनमध्ये, त्यामुळे हा धूर जो आहे झाला होता. शॉर्ट सर्किटमुळे किंवा स्पार्कमुळे ही घटना घडल्याची बाब जी आहे ही समोर येताना प्राथमिक दृष्ट्या आपल्याला सध्या दिसून येत आहे. यामुळे अनेक ट्रेन ज्या आहेत त्या स्लो देखील झाल्या होत्या आणि नागरिकांची तारांबळ देखील जी आहे ती उडालेली आहे. नागरिक जे आहेत घरी जात असताना मुंबईवरनं आपापल्या घरी जात असताना जे आहे विलंब जो आहे तो झालेला आहे. अनेकदा हार्बर रेल्वेच्या मार्गावरील मोठ्या मालगाड्या देखील जात असतात, त्यामुळे देखील विलंब जो आहे पंचवीस ते तीस मिनिटाचा प्रत्येक गाडीसाठी होताना दिसून येत असतो. आणि आज मात्र मुंबईकरांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी एक नवीन कारण समोर आलेलं आहे की एक तांत्रिक बिघाड झाला होता, ज्यामुळे धूर जो आहे तो निघाला होता. नागरिकांना आपला जीव देखील हातात घेऊन पळावं लागलं होतं आणि मात्र उशीर देखील झालेला आहे. सध्या या ठिकाणी सर्व रेल्वे प्रशासन रेल्वे प्रशासन जे आहे ते घटनास्थळी पोहोचलं आहे आणि नेमकं काय झालं, कशामुळे झालं, नेमकं काय कारण होतं त्याची माहिती देखील घेत आहे.
जी
आपण बघू शकतो एकीकडे उन्हाळा देखील जो आहे मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आज जरी मुंबईमध्ये ढगाळ वातावरण असलं तरी मात्र उन्हाचा ऊन जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचमुळे हे झालं असेल की नाही याची माहिती घेत आहे. दर रविवारी जे आहे मेगा ब्लॉक देखील होत असतात आणि मेगा ब्लॉकमध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सुरळीत करण्याचा प्रयत्न जे आहे, तांत्रिक गोष्टी सुरळीत करण्याचा प्रयत्न तो देखील रेल्वे प्रशासनाकडनं होत असतो. मात्र ही घटना कशामुळे घडली? एकीकडे वाढतं संख्याबळ नवी मुंबईकरांचं आणि मुंबईकरांचा हार्बर रेल्वेवर, त्यामुळे वाढत्या फेऱ्या देखील ज्या आहेत त्या देखील वाढलेल्या आहेत.
जी
कुठलीच गाडी जी आहे अधिकचा तास जो आहे उभी नसते एका जागी किंवा यार्डमध्ये उभी नसते, सतत धावत असते. यामुळे देखील ह्या गोष्टी झालेल्या आहेत का? सोबतच वाढत्या वेळेनुसार गाड्या देखील जुन्या होत आहेत. नेमकं काय कारण आहे याचा शोध जे आहे ते सध्या घेणं सुरू आहे.
जी
नागरिक जे आहेत ते
अधिकृत कोणती माहिती शुभम आपल्या हातामध्ये येते का? प्रशासन काही म्हणतंय का? रेल्वे पोलिसांकडून काही सांगण्यात येतंय का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताची त्या ठिकाणची स्थिती काय आहे? तिकडची गर्दी वाढलेली आहे किंवा रेल्वे ज्या आहेत, लोकल ज्या आहेत या वेळेत धावतायत का?
रेल्वे सध्या सुरळीत झाली आहे.
विलंबाने धावत आहेत. सध्या रेल्वे सुरळीत झालेल्या आहेत.
जी
रेल्वे जे आहेत थांबल्या होत्या त्या आता पुन्हा एकदा जे आहेत धावत आहेत. ट्रेन्सला प्रचंड गर्दी देखील आहे, कारण की विलंब झाल्यामुळे नागरिक जे आहेत एकाच गाडीमध्ये जी आपल्याला लवकर रेल्वे मिळेल त्यांनी प्रवास करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे गर्दी देखील झालेली आहे.
जी
कुर्ला स्टेशनमध्ये देखील हा प्रसंग जो आहे हा हार्बर रेल्वेवर जरी झाला असला तरी याचे पडसाद जे आहे सेंट्रल रेल्वेवर झाले होते, कारण की नागरिकांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती, आपल्या फोनमध्ये फोटो व्हिडिओ घेण्यासाठी देखील गर्दी केली होती आणि त्याचमुळे कुठेतरी संपूर्ण रेल्वे प्रशासनावर जे आहे मोठा दबाव जो आहे तो आला होता.
जी जी
मोठी तारांबळ त्यांची देखील या ठिकाणी सुटली होती, गर्दी झाली होती, धावपळ होत होती, नेमकं कळायला मार्ग नव्हता की झालेलं काय आहे. अशा अनेक गोष्टी मागील काही वेळामध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. सध्या सगळं सुरळीत सुरू आहेत. रेल्वेच्या गाड्या ज्या आहेत त्या विलंबाने धावत आहेत, मात्र जी गाडी होती तिला बाजूला करण्यात आलेलं आहे असं देखील समजत आहे आणि अजून शोध घेण्याची प्रक्रिया जी आहे ती देखील सुरू आहे.
जी जी
प्रशांत.
नक्की शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.